नमस्कार, मी Kiran ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण आषाढ स्पेशल कापण्या कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर इथे मी बघा कणिक घेतले आहे, गूळ, पाणी. आता इथे मी 2 बाऊल इथे गूळ घेतला आहे, तर मी 1 बाऊल पाणी घेतले आहे, बडीशेप, खसखस, मीठ आणि तेल. तर इथे मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी पाणी घालते आणि आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. म्हणजे सर्व गूळ आहे तो आता आपण वितळवून घेणार आहोत. तर मी गॅस चालू केला आहे आणि हे मी आता चांगले मिक्स करते आणि गूळ आहे तो मी वितळवून घेते. आमच्या गावाला आषाढ महिन्यामध्ये अशा हमखास कापण्या केल्या जातात. तर हे बघा इथे आता गूळ विरघळला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर पीठ मळून घ्यायचे आहे. तर इथे मी एका परातीमध्ये कणिक घेतले आहे आणि त्यामध्ये मी आता बेसन घालते. बेसन हे एकदम जास्त असे घ्यायचे नाही बेसन, आणि चवीनुसार मीठ घालते आणि बडीशेप. आणि यामध्ये आता आपण मोहन घालणार आहोत. तर मी गरम करते आणि कडकडीत असे तेलाचे मोहन आपण ह्या पिठामध्ये घालून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि त्यावरती आपण आता मोहन घालूया. आणि हे आपण आता चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. हाताने मिक्स करू नका, नाहीतर तेलाचा हाताला चटका बसेल. आता आपण हे हाताने मिक्स करून घेऊया. पिठाला चांगले मोहन लागायला पाहिजे म्हणून हे चांगले हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. आता गुळाचे पाणी केले आहे ते आता गाळून घेऊया. म्हणजे यामध्ये कचरा असेल किंवा गुळाचा खडा असेल तर तो गाळल्याने बाजूला होईल. तर आता आपण या पिठामध्ये गुळाचे पाणी आहे ते घालूया आणि हे चांगले हाताने मिक्स करून घेणार आहोत. तर एकदम पातळ असे करायचे नाही हे पीठ, जसे आपण पुरीला पीठ मळतो त्या पद्धतीमध्ये हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर हे बघा आता इथे हे पीठ मळून झाले आहे. तर हे बघा एवढे मी घट्ट असे पीठ मळून घेतले आहे. हे पीठ आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तर हे बघा आता इथे झाकून पीठ मी ठेवले होते आणि 10 मिनिटं झाली आहेत. तर आता बघा किती छान असे पीठ झाले आहे. आता आपण यातील एक गोळा घेऊया आणि तो लाटून घेऊया.
एकदम असा पातळ लाटला तर तुमच्या कापण्या आहेत त्या कुरकुरीत होतील आणि जराशा जाडसर लाटलात तर कापण्या आहेत ह्या तुमच्या नरमसारख्या होतील. जर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल तर तुम्ही पातळ लाटा, नाहीतर तुम्ही थोड्याशा जाडसर लाटून घ्या. आता ही पोळी लाटून झाली आहे, तर यावरती मी आता खसखस घालते. हे बघा असा, आणि यावरती आपण आता लाटणी फिरवून घेणार आहोत, म्हणजे खसखस आहे तो पडणार नाही. असं लाटून घ्यायची. परत मी उलट्या बाजूने परत तसेच करून घेणार आहे. हे बघा, परत खसखस लावते मी आणि वरती परत मी लाटणी आहे ती फिरवून घेते, म्हणजे खसखस आहे तो चांगला या पिठावरती चिकटला जाईल. हे बघा, आता मी ही लाटून घेतली आहे पूर्ण. आता आपण कापून घेऊया. तर तुम्हाला जशा छोट्या मोठ्या पाहिजे असतील तशा तुम्ही कापून घ्या. मी या साईजमध्ये कापून घेते आहे. तर हे बघा, आता हे कापून झाले आहेत. तर हे बघा, मी अशी एवढी जाड मी कापून घेतलेली आहे. ही बघा अशी. तर चला आता आपण ह्या कापण्या आहेत त्या आता आपण फ्राय करून घेणार आहोत. तर ह्या मी एका डिशमध्ये काढून घेते आणि फ्राय करून घेऊया. तर मी एका बाजूला तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. आता तेल गरम झाले आहे, त्यामध्ये आता आपण कापण्या आहेत त्या घालूया. त्या कढईमध्ये राहतील एवढ्या तुम्ही घाला, एकदम जास्त अशा घालू नका. गॅस आहे हा मीडियम ठेवायचा आहे, जास्त मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर यांचा कलर आहे तो खूप डार्क असा होईल, कारण गूळ आहे यामध्ये. तर इथे बघा, ह्या मी या कलरवरती मी काढून घेते आहे. तर हे बघा, आता इथे ह्या तयार आहेत. बघा किती छान असा कलर आला आहे. तर यातील मी एक तुम्हाला मोडून दाखवते. ही बघा किती खुसखुशीत अशी झालेली आहे ह्या कापण्या आणि खायलाही खूप अशा चविष्ट लागतात.
रिमझिम त्या पावसामध्ये कापण्या आणि चहा घेऊन मस्तपैकी बसून खायच्या, खूप मजा येते. तर हे बघा, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.